धुळे जिल्ह्यातील वीट भट्टीमध्ये दररोज लाखो रुपयांचं लाकूड तोडून जाळल्या जात आहे. कोळसा वाचवण्यासाठी जंगलतोड वीट भट्टीमध्ये मोठ्या प्रमाणात जाळताना दिसत आहे. असाच प्रकार जळगाव जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणात चालू असून संबंधित वन विभागाचे अधिकारी दर महिन्याला आपल्याला लाखो रुपयांचा हप्ता घेतात आणि गप्प बसतात. परंतु आता जर वन विभागाचे अधिकारी कारवाई करत नसतील तर महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना तक्रार देऊन पंचनामा करून गुन्हा दाखल करता येतो. कारण झाडे लावा, झाडे जगवा यासाठी शासन करोडो रुपये खर्च करत आहे आणि ते झाडे तोडताना वन विभाग आपला हक्क बोलत असेल तर ते चुकीचे आहे. कारण त्यावर स्थानिक तालुका तहसील कार्यालय, तलाठी सर्कल व जिल्हा महसूल अधिकाऱ्यांचा अधिकार मोठा असतो आणि वन विभागाचे अधिकारी ऐकत नसतील तर जिल्हा महसूल अधिकाऱ्यांकडे तक्रार देऊन व तसेच चिमणी पट्टा बंद करण्याचा आदेश असून देखील काही ठिकाणी राजकारणाच्या पाठबळावर चिमणी पट्टे मोठ्या प्रमाणात चालू आहे. म्हणून मातीचोर लाकूड चोर जोमात कारवाई करणारे गेले कोमात. या माती चोरांचा लाकूड चोरांवर मोठी कारवाई व्हावी, तसेच त्यांच्या संपत्तीची सखोल चौकशी व्हावी. कारण गौण खनिज आणि चोर दिवसेंदिवस श्रीमंत होत आहे. तसेच लोकप्रतिनिधींवर हल्ले करणे, कारण बापाचा पैसा मोठा दिसत असल्यामुळे यावर आता वरिष्ठ अधिकारी व महसूल विभागाने कडक कारवाई करावी अशी मागणी जोर धरीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.